गणपती बाप्पा मोरया. सकाळपासून नुसत्या माशा मारत बसल्या आहे पण एक पण पेशंट नाही. तरी यांना मी सांगत होते डॉक्टरकीच्या धंद्यात एवढा स्कोप राहिला नाही म्हणून. लोक आता लई शहाणी झाली आहेत. आता डॉक्टरच्या ऐवजी मेडिकलवाल्याकडे जातात आणि परस्पर गोळ्या घेतात. डॉक्टर ओ डॉक्टर. आलं वाटतं गिराईक. या या बसा बसा मग बोला काय घेणार? चहा करू की कॉफी करू? नाही नाही थोडा शिराच करते तुम्हाला.
ओ हो डॉक्टरीन बाई आम्ही तुमचे पेशंट आहोत तुमच्या घरी पाहुणे म्हणून नाही आलो
चायला मी विसरलेच. बोला बोला काय अडचण आहे तुमची?
डॉक्टरीन बाई मागच्या टायमाला आम्ही येथे आलो होतो तेव्हा तर येथे सर होते मग ते डॉक्टर गेले कुठे
अहो मी त्यांची ना बायको आहे. आमचे हे ना त्यांच्या बहिणीच्या पोराला पोरगी बघायला गावी गेलेत. मी म्हटलं उगीच धंदा कशाला बंद ठेवायचा त्याच्यापेक्षा आपण बसलेलं बरं म्हणून बसले.
ओ हे काय नवरा नसताना गल्ल्यावर बसायला हे काय किराण्याचं दुकान आहे का भाजीपाल्याचा ठेला आहे
अहो जशी मास्तरींची बायको मास्तरीन, सावकाराची बायको सावकारीन, शिंप्याची बायको शिंपीन, सरपंचाची बायको सरपंचीन, तशीच डॉक्टरची बायको डॉक्टरीन. चला सांगा बरं तुम्हाला नक्की प्रॉब्लेम काय आहे? उगीच धंद्याचा टायमिंग खोटा करू नका.
डॉक्टरीन बाई हा ना माझा नवरा आहे जरा यांना बघा की
अय्या केव्हापासून मी यांनाच बघत आहे. किती सुंदर देखणा हँडसम नवरा आहे तुमचा. कुठे भेटला?
ओ डॉक्टरीन बाई ही काय वस्तू आहे का भेटायला? बाजारात घेतली विकत आणली आणि घेऊन आलं. नवरा आहे माझा. जरा ह्यांना प्रॉब्लेम झालाय म्हणून तुमच्याकडे आले. हे ना रात्री झोपेत जोर जोरात माझंच नाव घेतात.
अरे वा ही तर खूप चांगली गोष्ट आहे. किती भाग्यवान आहात तुम्ही. अहो भाऊजी काय सांगू तुम्हाला माझा नवरा ना दिवसा पण माझं नाव घेत नाही नुसतं कुत्र्यासारखं खेकसत असतो.
ओ डॉक्टरीन बाई हे काय तुमचे भाऊजी आहेत का पेशंटला कोणी भाऊजी म्हणतं का
बरं बरं अहो किती चांगली गोष्ट आहे तुमचा नवरा तुमचं नाव घेतो ना यामध्ये प्रॉब्लेम काय आहे?
डॉक्टरीन बाई काय सांगू तुम्हाला हा तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मी यांची दुसरी बायको आहे. शाळेत असल्यापासून आमचं प्रेम प्रकरण होतं पण यांच्या म्हातारीनी आमचं लग्नच होऊन दिलं नाही. मग ह्यांची म्हातारी मेल्यावर आम्ही लग्न केलं. आता उद्या यांची पहिली बायको येणार आहे. मग किती मोठा प्रॉब्लेम होईल हो
हो हो हा तर खूप मोठा प्रॉब्लेमच झाला. चला आतमध्ये तुम्हाला चेक करावं लागेल मला.
काय तुम्ही मला चेक करणार पण काय चेक करणार मला
आम्ही तुमची आहे ना सोनोग्राफी करणार आहोत. त्यासाठी दोन हजार रुपये लागतील.
अहो बाई झोपेत बोलण्याचा आणि सोनोग्राफी करण्याचा काय संबंध?
ओ बाई, ही तर आमची पद्धतच आहे. एकदा माणूस दवाखान्यात आला की त्याचा पूर्ण खिसा खाली झाल्याशिवाय त्याला आम्ही पाठवतच नाही.
डाॅक्टरीन बाई, सोनोग्राफी म्हणजे काय हो?
सोनोग्राफी म्हणजे म्हणजे बघा, यात आम्ही तुमचा व्हिडिओ काढणार आहोत.
अय्या, तुम्ही व्हिडिओ शूटिंग करणार आहात, मग माझी बी व्हिडिओ शूटिंग काढा ना.
बाई, जरा तुम्ही शांत बसा. ओ चला हो तुम्ही माझ्यासोबत आत.
आ आ आई, मेलो मेलो.
ए बाई, एवढा मोठा आवाज, मला नाही काढायची व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग झाली का व्हिडिओ शूटिंग काढून?
हो, झाली काढून. थोड्याच वेळात तुमचा रिपोर्ट येईल. हा बघा, आला तुमचा रिपोर्ट. ओ नो, अरे बापरे, अरे देवा, माझ्या कर्मा.
काय झालं डॉक्टरीन बाई, काय झालं?
बापरे, हा रिपोर्ट तर पूर्ण इंग्लिशमध्ये आहे आणि आपल्याला ढेकळ्याचं इंग्लिश येत आहे, पण यांना काही ना काही सांगावंच लागेल. अहो भाऊजी, हे बघा ना, तुमची एक किडनी आहे ना फेल झाली आहे.
पण डॉक्टरीन बाई, असं कसं होऊ शकतं? माझी किडनी कशी फेल होऊ शकते? अहो, माझी किडनी कधी शाळेत गेलीच नाही.
बरं डॉक्टरीन बाई, थोडीफार सेटिंग बिटिंग लावून पैसे देऊन पास करता येत असेल तर बघा, नाही तर मंत्र्याचं शिफारस लेटरच घेऊन येते मी.
अरे माझ्या कर्मा, असली एडी गबाळी लोकच मला भेटतात. तुम्ही दोघे काय डोक्यावर पडले आहात का रे? अहो, तुमची किडनी फेल झाली, किडनी.
अहो डॉक्टरीन बाई, या टायमाला फेल झाली तर दुसऱ्या आयटमला निघल की. असं करा ना, मला एक चान्स द्या ना.
अहो हा घ्या ऑपरेशनचा फॉर्म भरा. येडी कुठली सगळी.
डॉक्टरीन बाई, तुम्ही इन्स्टावर आहात का?
आहे की, पण का?
आय लव्ह you डॉक्टरीन बाई, तुम्ही माझं हृदय चोरलं बघा.
गपरे येड्या आम्ही तुझं हृदय नाही तर तुझी किडनी चोरली.